नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी भरपूर असं प्रेम आपल्या सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलला भरपूर असं प्रेम देत आहे, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद करतो. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपलं चॅनल पाहतात आणि त्याच्यावर कमेंट आणि लाईक करतात अशा सर्व शेतकऱ्यांचे धन्यवाद. जे आता नवीन शेतकरी आपलं चॅनल बघत आहेत त्यांनाही माझी एक नम्र विनंती असेल की आपण सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट द्या. ह्याच्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन शेतीचे तंत्रज्ञान म्हणजे की कमी खर्चामध्ये जास्त शेतीचे उत्पन्न कसे मिळवायचे याविषयी आपलं चॅनल काम करतंय. वेगवेगळी माहिती तुम्हाला आपण या चॅनलमार्फत देणार आहोत. जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केली तर तुम्हाला भरपूर अशी माहिती तुम्हाला भेटेल. आज आपण सोयाबीन क्षेत्रामध्ये आहेत. आज आपण ई पीक पाहणी कशी करायची जी की महाराष्ट्र शासन आणि महसूल विभाग याच्या मार्फत केली जाते. आपण सर्वांनी ही ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. ती आपण कशी करायची भरपूर शेतकऱ्यांना याची माहिती नाही, त्याबद्दल आपण यूट्यूबच्या मार्फत ई पीक पाहणी कशी केली पाहिजे याविषयी आपण एक थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो आणि आपण सर्वांनी करा. याचे भरपूर असे फायदे आहेत. आता जर आपण पूर्ण व्हिडिओ बघितला तर आपल्याला लक्षात येईल की याचे भरपूर फायदे काय काय आहेत. चला शेतकरी मित्रांनो, सर्वांनी लाईक करा आणि कमेंट करा. आणि आपण आता सध्या पाहू ई पीक पाहणी कशी करायची. काका, तुम्हाला ई पीक पाहणी करणं माहिती आहे कशी करायची?
नाही.
नाही का आतापर्यंत केली नाही?
नाही केली.
मागच्या केलीच नाही का? मग तुम्हाला विमा वगैरे भेटला होता का याच्या आधी?
हो, विमा भेटला.
शेतकरी मित्रांनो, मागच्या 2 वर्षापासून ई पीक पाहणी करायला महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे आणि महसूल विभाग ही करणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे आणि अत्यंत सोपी आहे. ह्याच्यामध्ये आपल्या स्वतःचा आपण सातबारा म्हणजे आपल्या स्वतः आपण आपल्या शेतामध्ये कुठलं पीक आहे हे आपल्याला दाखवायचं शासनाला किंवा मग विमा. आता विमा भरताना लक्षात घ्या शेतकरी, तुम्ही विमा भरता वेगवेगळे पिकं दाखवतात, सोयाबीन दाखवतात, तूर दाखवतात, मूग दाखवतात, उडीद दाखवतात, परंतु ॲक्च्युअली आपल्या शेतामध्ये आहे का हे आपल्याला ई पीक पाहणीमध्ये आपल्याला दाखवून द्यायचं आहे. मग आता ह्याच्यामध्ये काय करणं गरजेचं आहे तुम्हाला सगळ्यांना, आपल्याला एक अँड्रॉइड मोबाईल लागेल. आपल्या कुटुंबात एक अँड्रॉइड मोबाईल असले तरी चालतंय. ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे तुम्हाला. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचंय, ही अँड्रॉइड मोबाईल घ्यायचा आपल्या सगळ्याला. कुटुंबात एक जरी मोबाईल असले तरी चालतंय. एका मोबाईलमध्ये आपण 50 जणांचा करू शकतो ऑनलाईन. असं काय की आपल्या प्रत्येक अँड्रॉइड मोबाईल गरज नाही. मोबाईलवर गेल्यानंतर तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जायचंय, ई पीक पाहणी टाकायचं तुम्हाला. आता ई पीक पाहणी टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, ते ॲप डाउनलोड करायचं. आता मागच्या वर्षी भरपूर जणांनी लोकांनी ऑनलाईन केलेलं आहे ई पीक पाहणी. सगळ्यांनी मोबाईलमध्ये जर तुमच्या ई पीक पाहणी जर ॲप असेल जुनं तर तुम्हाला डिलीट मारायचे, कारण की ते आपल्याला आपली ई पीक पाहणी होत नाही, कारण जुन्या व्हर्जन वेगळं आहे, आता नवीन व्हर्जन आले महाराष्ट्र शासनाने टाकलेलं आहे. तर तुम्हाला ते प्रत्येकाला डाउनलोड करायचंय. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, मी या काकाला करून देतो प्रत्यक्षात ई पीक पाहणी.
बघा, असं डाउनलोड होईल तुमचं ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करायचं आहे. नवीन व्हर्जनचं तुम्हाला ई पीक पाहणी ॲप घ्यायचं आहे. आता ई पीक पाहणीचे फायदे काय लक्षात घ्या. ई पीक पाहणी जर ॲपमध्ये जर तुम्ही नोंदणी केली तर आपल्या आपल्या तलाठी कार्यालयाकडे जे पेरणी अहवाल लागतं बघा, तुम्ही घेत असाल पेरणीचं, माहिती आहे का तुम्हाला लागतंय म्हणून? तुम्हाला कर्ज उचलायचं, तुम्हाला काय लागतंय?
कर्जच
नाही, कर्ज घ्यायला गेला बँकेमध्ये तुम्हाला काय लागतंय?
आपलं हे लागते, डॉक्युमेंट लागते.
डॉक्युमेंट सगळ्यात महत्वाचं काय लागतं? पीक पेरा लागतं तुम्हाला. मग पीक पेरा कोण देत असतंय?
हे तलाठी.
तलाठी देत असते. मग तलाट्याला आपण जे पीक सांगतात ते देतं का नाही?
हो.
काही काही वेळेस तलाठी आपल्याला पीक देत नाही, ते मग ते पीकच नाही तुमच्याकडे.
हो.
अशा वेळेस तुम्हाला काय करायचंय, जर तुमच्या या ॲपमध्ये जर तुमची नोंदणी असेल तर त्याला ऑनलाईन समजून जातं की तुमच्याकडे पीक आहे आणि तो तुम्हाला पीक पेरा देऊ शकतो.
हो.
एकच मिनिट, ह्यांचा ॲप आपण डाउनलोड करून देऊ. ॲप ओपन करायचं तुम्हाला. ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या, आपलं GPS on करायचंय. म्हणजे की GPS म्हणजे काय, आपल्या वर असते लोकेशन ऑन करायचं तुम्हाला. लोकेशन ऑन केल्यानंतर असं महाराष्ट्र शासन खूप महसूल विभाग येते, आलं का?
हो.
माझी शेती माझा सातबारा, माझी नोंद आणि मी माझा पीक पेरा. लक्षात राहू द्या सगळ्यांनी. बघा, आपल्या दिसणार नाही, आपण स्वतः जे व्हिडिओ बघतात त्या शेतकऱ्यांना असं स्वतः तयार करा असं. त्याच्यानंतर पुढे टाकायचं का असं हळूहळू. त्याच्यानंतर तुम्हाला महसूल विभाग, आता आपल्याला प्रत्येकाला आपला महसूल विभाग माहिती असते. और आपण कुठल्या महसूल विभागामध्ये आहेत? औरंगाबाद.
औरंगाबाद.
आता त्याला छत्रपती संभाजीनगर म्हणतात.
संभाजीनगर.
आता बघा, पुणे विभागात जे लोक असतात, ज्या ते जिल्हे असतील त्या त्या जिल्ह्यात पुणे विभागात बघायचे त्यांनी. नागपूरमधले काही शेतकरी असतात, नागपूर विभागामध्ये तुमचा जिल्हा असेल तर नागपूर विभागात बघा तुम्ही. नाशिक विभागात असतील तर नाशिक विभागामध्ये तुम्ही नाशिक विभागामध्ये बघा. पुणे जिल्ह्यामध्ये असेल तर पुणे विभागात बघा. आता लक्षात घ्या, आम्ही आता साधारण व्हिडिओ बनवतात ते बीड जिल्ह्यामध्ये बनवतात, तर आम्हाला महसूल विभाग येते ते छत्रपती संभाजीनगर येते. तर आम्ही छत्रपती संभाजीनगरला काय काय आपण क्लिक केलं, नंतर पुढे जायचंय. त्यानंतर शेतकरी लॉग इन येते बघा. हे आपण शेतकरी लॉग इनला ओपन करायचंय. आता तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9022.
9022.
19.
19.
85 11.
85 11. आता तुम्हाला काय करायचं, आता तुमचं जिल्हा निवडायचा. आता तुम्ही मागच्या वेळेस तुम्ही कधी केलेलं नाही, ज्यांनी मागच्या वर्षी केली होती त्यांना डायरेक्ट आपलं पूर्ण येते, खातेदार नंबर येते, तुमचं नाव दिसून येते ते लगेच. त्याच्यामध्ये तुम्हाला जिल्हा निवडायचा, आपला जिल्हा आहे बीड. त्यानंतर आपला तालुका निवडायचा आहे, तालुका आपला केज आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आपला ज्या जमीन, आता लक्षात घ्या, ई पाहणी करत असताना सगळ्यात महत्वाचं तुमच्या ज्या शिवारात जमीन आहे त्या गावाचं तुम्हाला नाव निवडायचं आहे. जर तुम्ही आता आपलं तुमचं शिवार कुठलं आहे, आनेगाव, आणि जर तुमचं धनेगाव, तुम्ही प्रॉपर धनेगावचे होत तर तुम्हाला चालतंय का? नाही चालत. मग तुम्हाला काय करायचंय, आनेगाव म्हणजे लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही ज्या शिवारात आहेत त्या शिवाराचं तुम्हाला, ज्या शिवारात तुमची जमीन आहे त्या जमिनीचं तुम्हाला गावाचं नाव निवडायचं आहे. निवडलं आपण आनेगाव. आता पुढे जायचंय.
आता तुम्हाला इथं तीन पर्याय दिसतील, खातेदार निवडा. ह्याच्यामध्ये तीन मध्ये तुम्ही निवड करू शकता. एक तुम्ही स्वतःच्या नावानुसार सर्च करू शकता, दुसरं वडिलाच्या नावाने, तिसरं तुम्हाला तुमचं आडनाव असेल, त्याच्यानंतर जर तुम्हाला <coughs> सर्वे नंबर माहिती असेल तर सर्वे नंबरनुसार तुम्ही सर्च करू शकता. आता आपण काय करू, काका तुमचं नाव काय?
विनोद इंगळे.
सगळ्यांनी काय करा, भाषा इंग्लिशमध्ये करा, तुम्ही भाषा जी आहे मराठीमध्ये करा, लवकर तुमचे सर्च होईल. विनोद, नंतर शोध घ्या. आता यांच्या घरातले जेवढे सर्वे नंबर असतील यांच्या म्हणजे आलेले विनोद विष्णू इंगळे आला का नाही लक्षात? सगळ्यांनी मराठीमध्ये सर्च करायचंय म्हणजे लवकर सर्च होईल. तुम्ही इंग्लिशमध्ये केल्यानंतर सर्च होणार नाही. त्याच्यानंतर विनोद इंगळे आले. आता यांच्या नावावर किती जमीन आहे ते आपल्याला ऑनलाईन ऍपमध्ये दाखवते. तुमचं 313 सर्वे नंबर आहे, बरोबर आहे का?
91.
हा, खातेदार तुमचं 313 आहे. आता सर्वे नंबर कुठला आहे? आता तुमचं आधी याची नोंदणी नाही, तुमची आता नोंदणी केल्याने आता नोंदणी करून देतो तुम्ही.
हे 91 मध्ये.
पहिल्यांदा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर सांगा.
90 22.
90 22 19 85 11.
19 85 11. 11. हो.
प्रोसेस करायचं आहे, भरून घ्यायचं तुम्ही. तुमच्या मोबाईल एक OTP येत आहे की तुम्ही बरोबर टाकलेला आहे का मोबाईल नंबर. मोबाईल नंबर भरल्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, सगळ्यांनी असे करा, व्हिडिओ बघत बघत तुम्ही सगळ्यांनी करू शकता. आता तुमचा ते नंबर आला बघा, मोबाईलमध्ये बॅलन्स आहे का तुमचा?
आहे.
एक मिनिटात येईल तुम्हाला OTP. OTP आला बघा ह्यांना 7668. आता लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला आता तुमचं सगळं माहिती भरल्यानंतर याच्यामध्ये माहिती येईल तुम्हाला. पिकाची माहिती नोंदवा, चालू पडीक जमीन म्हणजे चालू जर जमीन तुमच्या नावावर असेल सातबारा आणि पडीक जमीन असेल त्याची सुद्धा नोंदणी करू शकता. जर तुमच्या बांधावर जर झाडे असतील म्हणजे फळझाड असतील, आंबा असेल, चक्कू असेल, पेरू असेल, असे जर तुम्ही फळझाड लावले असेल बांध काढले त्याची सुद्धा झाडाची तुम्ही नोंदणी करू शकता. त्याच्यानंतर पिकाची माहिती मिळवा. आता लक्षात घ्या, पिकाची माहिती नोंदवा करायची तुम्हाला, म्हणजे तुमच्याकडे जे पीक आहे त्याची नोंदणी करायची तुम्हाला. बघा काय काय पिकाची माहिती नोंदवा करायची तुम्हाला.
हो, सोयाबीन.
आता तुमचं खातेदार ऑलरेडी येते तुम्हाला. आता काकाचा 91 सर्वे नंबर आहे, आलं का नाही ते 91?
हो.
आता तुमचं क्षेत्र आहे 1.35, 1 हेक्टर 35,000, बरोबर आहे का?
हो. हो.
आता याच्यामध्ये तुम्हाला पिकाचं संपूर्ण वर्षाचं पीक, आता याच्यामध्ये सीझन निवडायचा पिकाचा तुम्हाला. जर तुमचं बारमाही पीक असेल, बारमाही पीक म्हणजे कुठचा ऊस असेल, तुमचं फळबाग असतील, असे जर पिकं असतील तर तो पूर्ण वर्ष टाकायचे तुम्हाला. जर हंगामी पीक असेल, हंगामी पीक म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, हे हंगामी पीक आहेत. तुम्हाला खरीप हंगामात जे पीक आहेत ते खरीप निवडा तुम्हाला. आता बघा प्रत्येक सीझनला म्हणजे प्रत्येक हंगामाला तुम्हाला नोंदणी करायची, खरीपला करायची, रबीला करायची तुम्हाला आणि बारमाही पिकाला सुद्धा करायची. आपण आता खरीप सीझन निवडलाय.
तुमचं काय तर निर्बळ पीक. आता निर्बळ पीक म्हणजे तुमचं एकच पीक असेल शेतामध्ये. निर्बळ पीक म्हणजे काय, एकच शेत असेल म्हणजे सोयाबीनच एकटे आहे. जर तुमचं आंतरपीक असेल, सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल पिकामध्ये, तर तुम्हाला ते काय करायचं, बहुबारी पीक म्हणायचं, मिश्र पीक करायचं किंवा बहुवारी पीक म्हणायचं. आता तुमचं आपण इथं सिंगल सोयाबीन आहे, मिश्र पीक घेऊ आपण.
मिश्र पीक.
आता मिश्र पीक घेतल्यानंतर संपूर्ण क्षेत्र, आता किती क्षेत्रावर तुमचं मिश्र पीक आहे?
3 एकर.
3 एकर पूर्ण ही आहे. तर तुम्हाला काय पूर्ण मिश्र पिकाला निवडायचंय. आता काय काय तुमच्या पीक आहेत मला सांगा. मेजर पीक कुठलं आहे तुमचं?
मूग, उडीद, तीळ,
नाही नाही, पहिले त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जास्त पीक कुठलं आहे? सोयाबीन असेल.
सोयाबीन.
हां, इथं सोयाबीन निवडायची तुम्हाला. तर संपूर्ण क्षेत्रावर तुम्हाला जायचंय. त्याच्यानंतर तुम्हाला उडीद निवडायचं आहे. जे जेवढं पीक असेल तेवढं निवडायचं तुम्हाला. अजून कुठलं पीक आहे तुमच्याकडे?
मूग, उडीद, तीळ, भगर आहे आणि पिवळं आहे.
मूग, उडीद, अजून तीळ आहे, बगर आहे पिवळं आहे काय. आता तुम्हाला ही सगळं असं माहिती भरायची. आता तुम्हाला लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाची तुमची पेरणीची तारीख टाकायची. तुम्हाला पेरणीची तारीख माहिती तुम्हाला किती तारखेला पेरणी झाली?
पेरणी एक
तरी नसेल तुम्हाला माहित तर जून सव्वा महिना सगळ्या लक्षात घ्या. 15 तारखेच्या नंतर तुमची तारीख आली पाहिजे जून महिन्यामधली, कारण 15 दीड महिना झाला.
दीड महिना झाला.
15 तारखेच्या पुढे तारीख टाका तुम्ही पेरणी. तर तुम्ही जा काकाची टाकतो मी 16 तारीख टाकतो किंवा 17 तारीख टाकतो. तुम्हाला काय करायचं, महिन्याला महिना निवडायचा आहे. महिना जे असेल ते जूनमध्ये घ्या तुम्ही. हां, ही काय जूनमध्ये तुम्ही टाका, जूनमध्ये 19 तारीख घ्या. आता त्यानंतर तुम्हाला क्षेत्र, आता दुय्यम पीक कुठलं आहे खरीपमधलं? आता एकूण क्षेत्र किती आहे दुय्यम पीक तुमचा अंदाजे?
एकूण क्षेत्र 3 एकर.
म्हणजे किती आहे तुमचं मूग, उडीद, तूर काय असेल ते?
ते अर्धाशे.
अर्धा एकर आहे. तर 0.50 करा किंवा 30 आर करा. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, मेजर पीक कुठलं असेल ते पहिल्यांदा निवडायचंय. त्याच्यानंतर त्याची प्रत्येकाची तुम्हाला पेरणी तारीख टाकायची. दुसरं लक्षात घ्या, सगळ्यात म्हणजे आता पाण्याचं साधन काय तुमच्याकडे?
काही नाही.
काहीच नाही. तर तो पाण्याचं साधन जर तुमच्याकडे काय नसेल तर कोरडवाहू शेती टाकायची तुम्हाला. जर पाण्याचं साधन तुमचं जर आता लक्षात घ्या, पाण्याच्या साधनामध्ये सगळ्यात महत्वाचं तुमचे बोर विहीर जर तलाट्याकडे नोंदणी असेल 7/12 तर 100% टाका, नसेल तर चांगली गोष्ट आहे. जाणून बुजून जर तुम्ही कोरडवाहू शेती दाखवली आणि 7/12 जर तुमची शेती बारमाही आहे म्हणजे ही आहे सिंचनाखाली असेल तर तुम्हाला दाखवा. त्यासाठी काय करायचं, तुम्ही कोरडवाहू शेती दाखवा. त्यानंतर पिंकनाची म्हणजे पाण्याची पद्धत कशी आहे, पिंकलर काय वापरणार, कोरडवाहू तुमच्याकडे म्हणजे काय पिंकलर वगैरे काय नसणार आहे. आता ही सगळी माहिती भरल्यानंतर तुम्हाला पुढे जायचंय. पुढे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, जे ऍक्च्युअल तुम्ही रानामध्ये होता, आता सोयाबीनच्या रानात आहोत तुम्ही, लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्वाची माहिती, तुम्ही ही माहिती भरल्यानंतर तुम्हाला त्या सर्वे नंबरमध्ये जायचंय आणि आपल्या शेतामध्ये जायचंय आणि तिथं फोटो काढायचे दोन.
दोन फोटो काढायचे. सुरुवातीला पूर्ण अशा क्षेत्राचे फोटो काढा, नंतर पिकाचाही फोटो काढा. आता लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाची अडचण काय लक्षात घ्या, तुम्ही पीक विमाला जर वेगळं पीक दाखवलंय पीक विमा भरताना आणि तुमच्या शेतामध्ये तुम्ही वेगळी ई पीक पाहणी केली तर तुमचा विमा येत नाही. त्याच्यामुळे सगळ्यात लक्षात घ्या, जे तुम्ही पीक विमा दिले तर तीच माहिती तुम्ही त्या ऑनलाईन ॲपमध्ये भरा. नसेल तर तुम्ही एक काम करा, आपल्या जवळचे शेतकरी असेल त्यांच्या जवळचे शेतकरी फक्त आपल्या शेताच्या लगत असावा त्यांचा फोटो काढा. परत आपण स्वतःहून चुकीची माहिती देऊ नका. जर विमा भरला असेल तर तुमच्या विम्याचे पैसे वेस्ट जातील, तुम्हाला विमा पडणार नाही. कारण ही माहिती महाराष्ट्र शासन घेत असतं, पीक विमा कंपन्या घेत असतात आणि त्या माहितीनुसार तुम्हाला विमा दिला जाते. समजलं सगळ्याला? त्याच्यामुळे ती महत्वाचा फोटो काढा. <coughs> मोठा माहिती द्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, ते पुढे अपलोड करा. माहिती अपलोड केल्यानंतर तुम्हाला ई पीक पाहणीवर तुमची माहिती पूर्ण दिसून जाते. अशा प्रकारे तुम्ही सगळ्यांनी माहिती भरून घ्या. ती माहिती भरून घेतल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन तुमची माहिती त्यावर होईल आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल. त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्या मित्रांनी ई पीक पाहणी सगळ्यांनी न चुकता करा. आता लक्षात घ्या, ई पीक पाहणी आपण कशी करू शकता, किती दिवसात करायची, 1 ऑगस्ट ते आपल्या 15 ऑगस्टच्या आतमध्ये करायची सगळ्यांनी, लक्षात घ्या काका. त्याच्यामुळे सगळ्यांनी नोंदणी करा. आपण सगळे विमा भरतात, आपल्याला दुसरा त्याचा फायदा लक्षात घ्या. जर तुम्हाला एखादं अनुदान यायचं असेल किंवा अनुदान जर महाराष्ट्र शासनाला द्यायचं असेल ती तुमची नोंदणी बघितली जाते. जर तुमची नोंदणी नसेल तुम्हाला अनुदान दिलं जात नाही. आणि दुसरं म्हणजे तुम्ही पीक पेराही आपण तलाट्याकडे गेल्यानंतर आपण काढू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक तलाट्या तुम्हाला सांगतो ई पीक पाहणी करा. त्याचं कारण असं की तुमची नोंदणीवर ऑनलाईन झाली पाहिजे. जर तुमची ऑनलाईन नोंदणी जर झाली पिकाची तर 100% तुम्हाला पीक पेरा घेता येईल, त्या पीक पेरावर पीक कर्ज काढता येते तुम्हाला. अशी सर्व माहिती आपल्याला ई पीक पाहणीमुळे मिळत असते. त्याच्यामुळे सगळ्यांनी लक्षात घ्या, सगळ्यांनी शेतामध्ये ई पीक पाहणी करा. जर तुम्हाला कुठलीही अडचण असेल तर नक्कीच मला संपर्क साधा, आपण तुम्हाला व्यवस्थित असं मार्गदर्शन करू. परंतु न चुकता आपण सगळ्यांनी ई पीक पाहणी करा, त्याच्यामुळे सगळे तुम्हाला भरपूर असे फायदे होतील, आपल्याला विमा घेता येईल. आता लक्षात घ्या, जर तुमचा विमा आला नाही आणि जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली असेल तर तुम्ही कंपनीला क्लेम करू शकता. कंपनी सुद्धा आपण विचारू शकता की मी माझी पिकाची नोंदणी ह्या तारखेला मी ही केलेली आहे, GPS मध्ये फोटो आहे, माझा विमा पडला नाही, तर तुम्हाला त्या कंपनी क्रॉप इन्शुरन्स ॲपवर सुद्धा माहिती टाकता येते. त्यांच्याकडून आपला पीक विमा जर नाही आला तर मिळवता येते. जर एखादं अनुदान आलं नाही आपल्या चुकून, जर एखाद्या विभागाला एखाद्या मंडळाला अनुदान दिले तुम्हाला आणि तुम्हाला अनुदानच आलं नाही, मग सोयाबीनला अनुदान द्यायला चालू केलं शासनाने म्हणजे महसूल विभागाने आणि तुम्हाला अनुदान आलं नाही, जर तुमच्या ई पीक पाहणीमध्ये नोंदणी असेल तर 100% शासनाला सुद्धा तुम्हाला अनुदान द्यावं लागेल. त्याच्यामुळे हे आपल्या सर्व शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. सगळ्यांनी ई पीक पाहणी करा. जर तुम्हाला कुठली अडचण असेल तर 100% विचारा. आता काकांना सुद्धा आपण ई पीक पाहणी करून देणार आहोत. सगळ्यांनी ई पीक पाहणी करा. कुणाला अडचण वाटली तर 100% बघा. आपलं सुधारित शेती तंत्रज्ञान हे यूट्यूब चॅनलमध्ये ई पीक पाहणीबद्दल जर तुम्हाला कुठलीही अडचण आहे तर 100% मला विचारा, मी तुम्हाला सगळं त्याविषयी भरपूर असं मार्गदर्शन करा. फक्त आपला एक हेतू आहे की आपला शेतकरी 100% ई पीक पाहणी केले पाहिजे, 100% त्याला अनुदान भेटलं पाहिजे, त्या 100% विमा भेटला पाहिजे. यासाठी आपण ही माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यास मदत करत आहोत. सगळ्यांनी करा, कुणाला काय अडचण आहे तर 100% चला. असं तुमचं सदैव प्रेम आमच्या चॅनल म्हणजे सुधार शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनल राहू द्या. अजून कुणाला काय विचारायचं असेल 100% विचारू शकता. धन्यवाद.